नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
हक्कभंग आणायचा असेल तर माझं म्हणणं आहे, पहिलं अलिबागच्या नगरपालिकेवर त्यांनी आणावं, कारण अलिबागच्या नगरपालिकेचं जे आता मध्ये भूमिपूजन झालं, फिशरी म्हणजे मत्स्य त्यांचा काय हे बनवतात, ॲक्वेरियम बनवतात त्याच्यामध्ये तर त्यांचे स्थानिक आमदार आहेत, सेनेचे आमदार तिथे महेंद्र दळवी साहेब आहेत. तर त्या पाठी जर आपण पाहिल्या, आमचं सोडा, आम्ही त्यांचा मान सन्मान जरूर त्या ठिकाणी करतो, पण सेनेचे आमदार त्यांचा मान सन्मान करत नसतील त्या बाबतीत आधी त्यांनी त्याच्या बाबतीत थोडासा विचार करावा. आणि ह्या बाबतीतलं जर तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर मला द्यायला निश्चितच आवडेल. आता ही पाटी अलिबागच्या नगरपंचायतीचे नगरपरिषदेची आहे, याच्यामध्ये महेंद्र दळवी साहेबांचंच नाव आहे, इतर कोणाची नावं तिथे नाहीत. ना खासदार तटकरे साहेबांचं आहे, ना भरत शेठचं आहे, ना आदित्य यांचं आहे, ना खासदार धैर्यशील पाटील साहेबांचं आहे. त्यामुळे पहिला हक्कभंग मला तर वाटतं भरत शेठनी 30-31 जानेवारीला जो हा कार्यक्रम अलिबाग नगर परिषदेने धरला होता, पहिला त्यांच्या सीओच्या विरुद्ध आणावा अशी मला त्यांना विनंती द्यावी लागते. ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम झाला. भरत शेठचं नाव आहे, आदरणीय तिथल्या राज्यमंत्री आपल्या बोर्डीकर मॅडमचं नाव आहे, प्रवीण दरेकर साहेबांचं नाव आहे. आता आदित्यताई जसं तो त्यांना इथे लागू होतो, आदित्यताई काय रायगड जिल्ह्याच्या मंत्री नाहीत का? तटकरे साहेब त्यांच्या मतदारसंघात तो पोलादपूर भाग येत नाही का? त्यामुळे आधी स्वतःच्या व्यक्तिशः त्यांनी जे काही गोष्टी केल्यात त्या ठिकाणी त्यांनी बघावं आणि मग आपल्या बाबतीतलं इतरांच्या बाबतीत त्यांनी आमच्या बाबतीत बोट दाखवावं. अशा असंख्य उदाहरणं मला त्या ठिकाणी देता येतील. या ठिकाणी राज्य शिष्टाचार किंवा प्रोटोकॉल जे ते म्हणतात तो किती पाळला आहे. खरं तर ज्या वेळेस बजेटमधनं जी कामं मंजूर झालेली आहेत, साळाव ते रेवदंडा पुलाचं ते तर मोठं काम होतं. मान्य मुख्यमंत्री महोदय त्याला येणं अपेक्षित होतं, मान्य उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेबांनी ते मंजूर केलं, तटकरे साहेबांनी मंजूर केले. मात्र पाठीवर कुठेही कोणाचंही नाव नाही, फक्त स्वतःचीच तिथे टिमकी वाजवली जाते. मग अशा वेळेस प्रोटोकॉल बाजूला जायचा, सोयीनुसार प्रोटोकॉल त्यांना आठवतो. त्यामुळे पहिलं आपापलं त्यांनी पाहावं, स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून त्यांनी पाहावं आणि मग आमच्यावर टीका करावं, एवढंच मला त्यांचं सांगायचं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.